ऐका हो मंडळी, समोरच्याची कदर तेवढीच करा जेवढी तो तुमची करतो. आयुष्य शिकायचं असेल तर मागे पहा आणि आयुष्य जगायचं असेल तर पुढं पहा. वेळोवेळी स्वतःला अप टू डेट करत राहा, नाहीतर लवकरच आउट ऑफ डेट व्हाल. आनंदी राहण्याचे खूप रस्ते आहेत, पण दुसऱ्यापेक्षा आनंदी राहण्याचा कोणताही रस्ता नाही. पाण्याला पकडून ठेवले तर ते हातातून निसटून जातं. त्याला वाहू द्या, त्याचा रस्ता तो स्वतः बनवतो. कधीकधी दुःख इतके वाढते की कोणी आपलेपणानं बोलले तर लागलीच डोळे भरून येतात. लोक तुमच्याबद्दल काय बोलतात हे गरजेचं नाही, तर तुम्ही तुमच्याबद्दल काय विचार करता ते गरजेचं आहे. मी आयुष्याच्या अशा वेळेतून सुद्धा गेली आहे जिथे रडणाऱ्या मला स्वतःलाच शांत करावं लागतं. जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला डोक्यातून काढू शकत नसाल तर याचा अर्थ असा आहे की ती व्यक्तीसुद्धा तुमची आठवण काढते. कोणाचीही तेवढीच कदर करा जेवढी तो तुमची करतो. लोकांसाठी तुम्ही तोपर्यंत चांगले आहे जोपर्यंत तुम्ही लोकांच्या अपेक्षा पूर्ण करता. आतपर्यंत तोडून टाकतात ते अश्रू जे रात्रीच्या अंधारामध्ये चुपचाप येतात. नाते स्वार्थाच्या अशा रुळावर चालणारी रेल्वे आहे ज्याचं स्टेशन येतं तो उतरत जातो. प्रेम जिद्दीमुळे नाही तर भाग्याने मिळतं, नाहीतर पूर्ण जगाचा करता राधाशिवाय राहिला नसता. वेळ सगळं शिकवते, लोकांबरोबर राहणं सुद्धा आणि लोकांशिवाय राहणं सुद्धा. जो माणूस नियम बनवून आजचे काम आजच करतो तो माणूस एक दिवस जगावर राज्य करतो. आधी वादविवाद करत होते प्रत्येक गोष्टीवर, आता शांत राहून हार मानते, कारण काही घटनांनी मला समजदार बनवलं आहे. मनाचे नाते सुद्धा विचित्र असतात. सगळ्यात जास्त तोच रडतो जो मनापासून नाते निभावतो. माणूसच माणसाचं औषध आहे. कोणी दुःख देतो तर कोणी मनाला शांतता देतो. जेव्हा कोणीही तुमची साथ देत नसेल तेव्हा समजून घ्या की तुम्ही काहीतरी सगळ्यांपेक्षा वेगळं करत आहात. लोक येतात थोडा वेळ घालवण्यासाठी आणि एकट्या मनाला विरंगुळा मिळावा म्हणून. तुम्ही त्यांच्या वचनांना प्रेम समजू नका. अशा सुखाचा त्याग केला पाहिजे जे दुसऱ्यांच्या दुःखाचं कारण बनतं. कधी अशा लोकांची कदर करून पहा जे स्वार्थाशिवाय तुमच्यावर प्रेम करतात. मला वाटलं माझं नातं खूप मजबूत आहे, पण जेव्हा वळून पाहिलं तेव्हा कोणीही नव्हतं. ज्याच्यासाठी तुम्ही गरजेचे आहे त्याच्याबरोबर जोडलं जाण्यासाठी भरपूर कारणे असतील आणि ज्याच्यासाठी तुम्ही गरजेचे नाही तो तुमच्यापासून दूर जाण्यासाठी हजार कारणं सांगेल.
प्रत्येकजण धडपडत असतो स्वतःला सिद्ध करण्यासाठी. जसे आयुष्य आयुष्य नाही, आरोप आहेत. बऱ्याच वेळा देव आपले काही नाते तोडतो कारण आपलं आयुष्य खराब होऊ नये म्हणून. देवाला ज्यांना यशाच्या शिखरावर पोहोचवण्याची इच्छा असते त्यांना सगळ्यात जास्त त्रास देतो. खूप स्वस्त असतात काही लोक. कोणी थोडंसं गोड बोललं तरी लगेच विकली जातात. पण जर तुम्ही पैशाला योग्य जागी वापरले तर पैसा तुम्हाला आयुष्यामध्ये योग्य जागी नेतो. लक्षात ठेवा, परक्यांना आपलं बनवता बनवता एक दिवस तुम्ही आपल्याच लोकांना गमावू नका. जे बदललं जाऊ शकतं ते बदला आणि जे बदललं जाऊ शकत नाही ते स्वीकार करा आणि जे स्वीकारलं जाऊ शकत नाही त्याच्यापासून दूर जा, पण कोणत्याही परिस्थितीत स्वतःला खुश ठेवा. तुमच्या जगण्याचे नियम बदला. ज्याला तुमची कदर नाही त्याच्यासाठी रडणं थांबवा. लोकांकडून जास्त अपेक्षा ठेवू नका, नाहीतर नेहमी उदास राहाल आणि लोकांना काहीही फरक पडणार नाही. कोणालाही तुमचा इतका वेळ देऊ नका की तो तुम्हाला फालतू समजायला लागेल. रडल्यामुळे माणूस कमजोर होतो ही गोष्ट चुकीची आहे, तर रडून तुटलेला माणूस मजबूत होतो. घमेंड आणि अभिमान एक मानसिक आजार आहे ज्याला इलाज फक्त निसर्ग आणि वेळ करतो. कोणाचीही सवय लागायला वेळ लागत नाही, पण कोणाचीही सवय मोडायला खूप वर्ष लागतात. आपल्या एकटे राहण्याचे हे सुद्धा एक कारण असतं की आपल्याला खोट्या लोकांबरोबर नातं तोडायला भीती वाटत नाही. आपले तर तेच असतात ज्यांना आपल्या दुःखाची जाणीव असते. खरं प्रेम काय असतं हे फक्त तोच माणूस समजू शकतो ज्यानं प्रेम करून गमावलं आहे. आयुष्यामध्ये जर सफलता मिळत असेल तर पाडणारे सुद्धा मिळतील. तुम्ही तयार राहा, कारण पारखणारे सुद्धा खूप मिळतील. चांगलं असतं ते नातं जे खूप भांडण झाल्यावर सुद्धा चेहऱ्यावर एका हसूने पहिल्यासारखं होतं. जे सहजासहजी मिळते त्याचे महत्त्व राहत नाही. जर काही बनायचं असेल तर समुद्र बना. लोकांना घाम फुटला पाहिजे तुमची सफलता पाहून. पुरुषांना रडण्याची परवानगी हा जमाना कधीही देत नाही, पण त्याचं दुःख कोणीही समजून घेऊ शकत नाही. कधीकधी असा माणूस तुम्हाला रडवतो ज्याच्या आनंदासाठी तुम्ही काहीही केलेलं असतं. प्रेमाची जाणीव खूप खास असते. दूर राहून सुद्धा ती व्यक्ती जवळ असते. प्रेमामध्ये कोणासाठीही डोळ्यात अश्रू येत असतील तर समजून घ्या, प्रेम खरं आहे. प्रेम तर आजसुद्धा तेवढेच आहे, पण समोरच्याला त्याची कदर नाही, त्यामुळे जाणीव करून देणं सोडलं आहे.
वाया घालवू नका तुमचे शब्द प्रत्येकासाठी, फक्त शांत राहून तुम्हाला कोण समजून घेतं हे पहा. जरुरी नाही की चांगलं बोलणारा माणूस हा चांगलाच असेल. आजकाल कपट करणारे सुद्धा खूप गोड बोलतात. रिकाम्या वेळात जर प्रत्येकजण बोलतो, प्रेम तर तेव्हाच तर असतं जेव्हा कोणी तुमच्याबरोबर बोलण्यासाठी त्याचा पूर्ण वेळ देतो. माणूस दुसऱ्याकडून मिळालेली इज्जत आणि आपल्या लोकांकडून मिळालेली बेइज्जती कधीही विसरत नाही. लोक म्हणतात पैसे जवळ ठेवा, वाईट वेळेमध्ये उपयोगी पडेल, आणि मी म्हणतो चांगले लोक बरोबर ठेवा, वाईट वेळ कधीही येणार नाही. लक्षात ठेवा, एक दिवस असा सुद्धा येईल जे तुमच्यावर विश्वास ठेवत नाहीत ते तुमच्या सफलतेची कहाणी पूर्ण जगाला सांगतील. पडत पडतच मूल चालायला लागते, बुडत बुडतच माणूस पोहायला लागतो. जखम होण्याला घाबरून कधीही मागे फिरू नका, कारण ठेच लागूनच माणूस सांभाळायला लागतो. प्रमाणापेक्षा जास्त कदर करणे तुमचे आयुष्य बरबाद करू शकते. खरं प्रेम करणारे सांगत नाहीत, फक्त काळजी घेतात. आरशामध्ये चेहरा आणि जगामध्ये सुख फक्त दिसते, पण असत नाही. आयुष्यामध्ये अशा लेवलपर्यंत पोहोचा की लोक तुम्हाला गमावून आयुष्यभर पछतावतील. आयुष्यात दोन टप्पे असतात, हे वय नाही आणि आता वय नाही.